काय या रोडनी सगळ्या कमरा गेल्या, आता काय राहिले?
बहुत खड्डा है,
बहुत खड्डे, गाड़ी को बहुत तकलीफ है.
बहुत तकलीफ है, बहुत ज़्यादा पटकती है.
मुंबई-गोवा महामार्गाचा नागोठणे परिसरातील भाग सध्या अक्षरशः धोकादायक झाला असून महामार्गाच्या दुरवस्थेमुळे वाहन चालकांपासून ते स्थानिक नागरिकांपर्यंत सर्वजण त्रस्त झाले आहेत. एकीकडे महामार्गाच्या चौपदरीकरणाचे काम चालू असतानाच दुसरीकडे रस्त्यावर खोल खड्डे, अर्धवट बांधकामे आणि वाहतुकीचा विस्कळीत झालेला आलेख नागरिकांच्या संयमाची परीक्षा पाहत आहे. नागोठणे ते कोलाडकडे जाणाऱ्या मार्गावर सततची वाहतूक कोंडी, खड्ड्यात अडकलेली आणि बंद पडलेली वाहने हा रोजचा अनुभव झाला आहे. पावसाळ्याच्या दिवसात या खड्ड्यांमध्ये साचलेले पाणी हा मोठा अपघाताचा धोका निर्माण करत आहे. रात्रीच्या वेळी योग्य प्रकाश व्यवस्था नसल्याने दुचाकीस्वारांसाठी तर ही अवस्था जीवघेणी ठरत आहे. अनेक स्थानिक वृत्तपत्रात या संदर्भात बातम्या प्रसिद्ध होऊन देखील कोणतीही ठोस पावले उचलली जात नसल्याने नाराजी वाढत आहे. व्यापारी वर्गाचे आर्थिक नुकसान तर होतच आहे, पण शालेय विद्यार्थी, रुग्णवाहिका, प्रवासी यांच्यासाठीही ही वाट आता संकटाची झाली आहे. रोज सकाळी नागोठणेहून प्रवास करणे म्हणजे जीव मुठीत घेऊन प्रवास करण्यासारखे झाले आहे, असे स्थानिक वाहनचालक संतप्त स्वरात म्हणाले. महामार्ग प्रकल्पाचे काम सुरू असले तरी त्याची गती अत्यंत संथ असून काम करताना नागरिकांच्या सुरक्षेची कोणतीही काळजी घेतली जात नसल्याचे स्पष्ट दिसते.
काय आपलं नाव काय?
संतोष गणपत देवरे.
काय म्हणणं काय आपल्या रस्त्यासंदर्भात?
लोकल. काय या रोडनी सगळ्या कमरा गेल्या, आता काय राहिले? काय झोपायच्या लायकीचे नाही राहिले आम्ही.
किती वर्ष झाले?
काय झाले चार पाच सहा वर्षे हे रोडची हीच तर आहे अवश्य.
काय म्हणणं काय सरकारकडनं?
काय काय सरकार काय हे नाही, लक्ष देत नाही, कोण नाही. आपले शिंदे साहेब जरा येतात, बघतात एकदा, फक्त मोठ्या गाड्यांमध्ये बसून बघा, म्हणजे तुम्हाला दुःख आमचं कळलं हो.
हां, बरोबर आहे, बरोबर आहे.
बाकी काय एवढंच म्हणणं आहे आपलं. जरा मोठ्या गाड्यांमध्ये जरा प्रवास करून त्यांना बोलाव, जरा बघा तुम्ही हो.
मंत्री संत्र्यांना काय,
तुम्ही बसता शॉकअप्सरच्या गाडीत, तुम्हाला रस्ते समजतच नाहीत.
बरोबर आहे,
आ, खड्ड्यात चालायचं का रस्त्यात चालायचं हे आम्हाला समजत नाही, काय करणार?
बरोबर बरोबर.
आमची बायका भे पुरात आमची खलास झाली हो, कंबरं पण नाही राहिल्यात.
खरी गोष्ट.
चलो, पण धन्यवाद.
ठीक आहे. अगदी उग्र प्रतिक्रिया काही अ, ट्रक चालकांनी केलेल्या आहेत आपल्यासमोर. अ, फार भयानक परिस्थिती आहे. अ, अजून काही नागरिकांच्या आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. अ, बघूया आपण काही अ, नागरिक आपल्याला म्हणताय काय सांगतायत का या संदर्भात. अ, ते जरा खड्डा घ्या, दिसतंय.
गाडी संपूर्ण गाडी जाते खड्ड्यामध्ये.
काय म्हणणं आहे आपलं?
ओ, किती वर्षापासून आपला रोड होते.
अनेक ठिकाणी खोदकामे करून तसेच सोडल्यामुळे धोक्याची स्थिती निर्माण झाली आहे. स्थानिक लोकप्रतिनिधी आणि प्रशासन यांच्याकडून या गंभीर समस्येकडे सातत्याने दुर्लक्ष होत असल्याची भावना नागरिकांमध्ये आहे. सध्या नागोठणेकर जनतेचा संयमाचा बांध तरी धरून आहे, पण तो कधी फुटेल आणि ती भावना आंदोलनात किंवा रोषात व्यक्त होईल हे सांगता येत नाही.
नमस्कार, आता आपण अ, काही नागरिक आहेत त्यांची प्रतिक्रिया घेत आहोत. काय म्हणणं आहे आपलं?
प्रचंड रोडची प्रचंड खराब अवस्था, अतिशय दयनीय अवस्था या पावसामध्ये झालेली आहे. आता गणपती उत्सव येणार आहेत, पुढे सगळे सण येणार आहेत. या रोडची अवस्था अशी असल्यावर चाकरमान्यांनी कोकणातल्या करायचं काय? आमच्या कोकणातल्या राजकारण्यांना किती वेळा निवेदन देऊन काही त्याचा उपयोग झालेला नाही आहे. आता शारीरिक त्रास तो होतोच आहे, गाडीचा मेंटेनन्स करा. आता सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचे एवढे तीन तेरा वाजले आहेत, लोकांनी प्रायव्हेट वाहनं घेतलेली आहेत. नवीन प्रायव्हेट वाहनं घेऊनसुद्धा तीच अवस्था आणि शासकीय वाहनांची पण तीच अवस्था. तरी माझं सरकारला एवढंच आपल्या माध्यमातून सांगणं आहे की रोडची चांगली चांगली अवस्था करा, जेणेकरून पुढच्या वेळी परत आपलं सरकार येईल. धन्यवाद.
अ, उग्र पत प्रतिक्रिया आपण नागरिकांची बघितली, कारण आता गणपती येत आहेत आणि गणपतीमध्ये कोकणवासीय जे आपले जे लोक आहेत ते आता मोठ्या प्रमाणात प्रवास करणार आहेत, परंतु सरकारला अजून त्या दृष्टीने कुठली अ, जाग आलेली दिसत नाही आहे. म्हणून आपण काही नागरिकांच्या आणखीन अ, प्रतिक्रिया घेत आहोत. कैसा लग रहा है ये रास्ते पे, कैसा लग रहा है?
बहुत ख़राब लग रहा है।
क्या क्या चाहते हो?
अरे रोड बनना चाहिए, बहुत खड्डा है।
बहुत खड्डे हैं, गाड़ी को बहुत तकलीफ है.
बहुत तकलीफ है, बहुत ज़्यादा पटकती है।
धन्यवाद. गाडीवाले आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊयात. अजून काही गाडीवाले आहेत. अं, नमस्कार, आपण बघूया काही नागरिकांची आपण प्रतिक्रिया घेऊया. काय म्हणणं आहे आपल्या रस्त्या संदर्भात?
रस्ता अजून काय झालेला नाही कंप्लीट.
काय काय वाटतंय?
अजून दोन वर्ष होणार नाही वाटतं.
गाडीला काय त्रास?
त्रास तर होतोय, तर काय करणार, ऑप्शन तर नाही.
काय सरकारकडनं काय अपेक्षा आहे?
की लवकरात लवकर व्हायला पाहिजे रस्ता.
खूप मनस्ताप होते.
हो.
धन्यवाद. अं, काय संदर्भ काय सांगा या रस्त्या संदर्भात?
रस्त्यावर काय बोलणार तुम्ही बघता ना, आता या खड्ड्यांचे याच्यामुळं माणसं कसं हे करतात आणि आता गणपती येतील, जर असे खड्डे तर लोक जातील कशी, येतील कशी?
बरोबर आहे, खूप त्रास होतोय.
खूपच खूपच.
किती वर्ष झाले हायवेला?
हायवेला सतरा अठरा वर्ष झाली माझ्या माहितीनुसार.
काय म्हणणं तुमचं आहे?
नाही, बरोबर आहे, सतरा अठरा वर्ष झाले.
ठीक, धन्यवाद.
Janoday नितीन गायकवाड, नागोठणे.